श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर कुडूस येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचे उद्घाटन. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी कुडूस विभाग कार्यालयाचे प्रभावती कॉम्प्लेक्समध्ये श्री स्वामी समर्थ पेट्रोल पंपाजवळ भरतभाई राजपूत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे मंगेश पाटील व मोनिश पाटील यांच्यासह तालुक्यातील व कुडूस विभागातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
जय श्रीराम!
जय श्रीराम!
येतो ना ते कार्यालय तर बाहेरच सगळे घेऊ एकत्र आहे.
सर्वात मोठा आहे आणि भाजपाचा इथे ताकद मोठ्या प्रमाणात असताना इथे कार्यालय नव्हतं. आज या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालं आपल्या हस्ते, काय सांगाल?
आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. मंगेशजी आपले माजी तालुकाध्यक्ष, त्याच्यानंतर आता करंट आपले मनीष पाटील आहेत तालुकाध्यक्ष, डॉक्टर गिरीशजी आहेत आणि आमचे ज्येष्ठ नेते बाबजी सर आणि आमचे माजी आता तालुकाध्यक्ष नरेश सखरेजी. आणि दही हंडीच्या निमित्त आम्हाला इथे आमंत्रण दिलं मंगेशजींनी, त्या कारण आम्ही इकडे आलो आणि ऑफिसचं उद्घाटन आज इकडे होतं. खरोखर ऑफिसचं उद्घाटन करताना ह्यांची फॅसिलिटी, बाजूला चहा चांगला आहे, तुम्ही सांगितलं बाजूला बिर्याणी सेंटर चांगली आहे, स्पॉट चांगला आहे. 100% इथे पक्ष वाढणार, येणारा कार्यकर्ता भुका जाणार नाही. चहा आणि नंतर जेवण हे. आणि आमच्या शुभेच्छा आहेत मंगेशजींना, काही इथे जिल्हा परिषद जेवढी लागतील त्यांनी सर्व निवडून आणायची त्यांची जबाबदारी आहे. आहे ना? तुम्ही मीडियाच्या समोर बोलतात. हा. तर सर्वांचे सर्व एक होऊन आणि पक्ष इथे आता तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद नंतर भारतीय जनता पार्टीला 15 वर्ष हे पालघर जिल्ह्यामध्ये कोणीच मागे टाकू शकणार नाही, ही माझी गॅरंटी आहे.
बाहेर बाहेर जरा कार्यालयाच्या इकडे बाहेर सगळे जरा कार्यालय. ओके.